हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. थंबनेल बघून तुम्ही इथे आला असाल नक्कीच मला माहिती आहे. सुरुवातीला एवढं स्वच्छ आणि सुंदर क्लीन आपल्याला किचन दिसलं, पण त्याच्या मागचं काय आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. बघू शकतात पूर्ण किचन भरलेलं आहे पसाऱ्याने, भांड्याने आणि हे सगळं बघून ना असं वाटतं जेवण केल्यानंतर की भांडी घासायलाच नको आणि खूप जास्त कंटाळा येतो. त्यात उद्या रविवार, उद्याची तयारी नाश्त्याची म्हणून इथे बनवलं इडलीचं पीठ आणि त्याची ती भांडी, त्यानंतर त्याआधी तूपही बनवलं होतं, त्याची ती तेलकट तुपकट भांडी आणि हा सगळा पसारा क्लीन करायचा आणि भांडी घासायची म्हटली की नुसतं जीवावर येतं. आणि इतकं जीवावर तरी येत असलं ना तरी मला भांडी घासायला खूप आवडतात. आता तुम्ही म्हणाल ही काय बोलते, पण ते खरं आहे, कारण की भांडी घासायला मला खरंच प्रचंड खूप आवडतं आणि त्यासाठीही माझ्या वेगवेगळ्या टेक्निक आहे. त्यामुळे मला भांडी घासायचा अजिबात कंटाळा येत नाही आणि एक दोन भांडी तर मी अजिबातच घासत नाही, चांगली ढीगभर भांडी काढते आणि मग भांडी घासायला घेते. आता तुम्ही म्हणाल हे काय म्हणते, तर बरोबर आहे. म्हणजे आता मी बघा स्वयंपाक केला, त्यानंतर तूप बनवलं, आता मी इडलीचं पीठ बनवलं आणि सी सगळी भांडी मी साचून ठेवली, कारण की मला भांडी घासण्यासाठी फक्त पाच ते सात मिनटं लागतील आणि धुण्यासाठी पाच मिनटं, अशी दहा मिनटात माझी भांडी घासून होतात आणि पुढच्या दहा मिनटात किचन, वीस मिनटात माझं किचन क्लीन होतं. आता हे कसं, त्यासाठी भरपूर साऱ्या ट्रिक्स आहे आणि ट्रिक्स वापरल्या तर कोणाला नाही आवडणार काम करायला. आणि ना भांडी घासणं हे नैसर्गिक म्हणजे कंटाळवाणंच आहे. रोजचं काम तेच तेच केलं तर नक्कीच कंटाळा येतो, पण थोडं इंटरेस्टिंग पद्धतीने केलं ना तर कंटाळा काय मजा पण येते. तर सगळ्यात पहिले ना तुम्हाला खूप सारा कंटाळा येत असेल ना तर ज्या वेळेस काहीही काम करायला नाही त्यावेळेस भांडी घासायला घ्यायची, ज्यावेळेस मूड आहे त्यावेळेस बाकीची सगळी घरातली कामं घे करायला घ्यायची. त्यानंतर मस्तपैकी एखादं गाणं लावायचं, तुम्हाला जे आवडेल ते गाणं लावा, इयरपॉड असेल तर ते गाणं ला त्या कानात घाला आणि लावा, नाही तर मोठ्याने लावा. मी तर असंच करते. आणि त्याहीपेक्षा माझ्यासाठी सगळ्यात मोठी बडबड असते ती माझी मुलं. मी काम करत असताना आजूबाजूला त्यांची एवढी बडबड चाललेली असते की माझी भांडीही कधी घासून होतात हेही मला कळत नाही. चला आता ना सगळ्यात पहिले भांड्यांमधलं खरकटं मी काढून घेतलं. त्यानंतर तुपाचं जे पातेलं होतं ते गरम पाणी केलं, त्यामुळे ते भिजलेलं होतं. आणि ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भांडी घासायला ना तुम्ही प्लीज साबणाऐवजी लिक्विड वापरा. लिक्विडने ना भांडी खूप चांगली चकाचक निघतात आणि धुवायलाही अजिबात वेळ लागत नाही. साबण म्हटलं ना तर चांगले जोर लावून घासा, त्यानंतर ती साबण निघालीही पाहिजे, त्यामुळे धुतानाही ती हळूहळू धुवा. अशा बऱ्याच गोष्टी असतात आणि त्यामुळे काय होतं आपला वेळ जातो. आणि मेन म्हणजे मला साबणाची तर ॲलर्जी आहे, साबणामुळे माझे हात खूप रफ होतात, त्यामुळे मी वापरतानाच लिक्विड वापरते, जेणेकरून एक चमचा लिक्विडमध्ये किचन, सगळे भांडे, सगळं काही क्लीन होतं. आणि पुन्हा पुन्हा साबणात हात घाला आणि भा भांडी धुवा, भांड्यांना साबण लावा, हे सगळं करायला वेळ अजिबात नसतो. त्यामुळे भांडी घासायला ना लिक्विड असलं की बेस्ट. तेलकट खूप जास्त खराब भांडी असेल तर तुम्ही लिक्विडही करू शकता, जसं की विनेगर टाका, खायचा सोडा आणि आपलं जे लिक्विड आहे ते एकत्र करायचं, त्याने भांडी खूप जास्त चमकतात.
आता मी जो व्हिडिओ शूट केला तो रात्रीचा आहे. सकाळी दोनदा भांडी होतात, म्हणजे एकदा नाश्ताच्या आधी आणि दो नंतर दुपारी जेवल्यानंतर, अशी दोन वेळा भांडी. आणि आता ही भांडी आहे रात्रीची, जेणेकरून संध्याकाळचं जेवण, त्यानंतर आता बाकीच्या काही गोष्टी आपण एक्स्ट्राच्या करतो हे सगळं. आणि प्रत्येक दोन दोन मिनटाला भांडी घासायला मला अजिबात जमत नाही आणि आवडत तर मुळात नाही, कारण की ना मग मुलांचा अभ्यास घेणं असतो, उद्याची तयारी करणं असतं, म्हणून मी भांडी साचवून ठेवते. पण भांडी साचवताना पण एक आयडिया आहे. तुमचं कणिक मळून झालं आहे, पीठ मळून झालं आहे, पोळ्या करून झाल्या आहे, ती परात आहे, ती पिठाची आहे, ती कडक होते तर तिला पाण्यात भिजवू द्या. बाकीच्या काही गोष्टी आहे ते बेसिंगमध्ये मी टाकून देते पाण्यामध्ये, जेणेकरून ती भांडी भिजून राहतात. आणि आता जेवण झालं आहे आणि सगळं अंथरून टाकलं, घर स्वच्छ केलं सगळं, आणि लास्टला राहिली ती भांडी. एवढ्या वेळात माझं जेवणही जिरतं आणि भांडीही तर घासली जातात. तुम्ही बघू शकता भांडी नुसतीच पटापट घासते असं नाही, तर ती स्वच्छही व्यवस्थित करते, कारण की लिक्विडमुळे ती छान होतात. आणि त्याच्यासाठी ना जी घासणी आहे ना तीही मी गालाचा जो स्क्रब असतो तो वापरते, जेणेकरून भांडी खूप मस्त निघतात, भांड्यांवरती स्क्रॅचही पडत नाही. सो अशा पद्धतीने झटपट भांडी होतात. जी पहिले ग्लास, कप, काही वाट्या आहे त्या सगळ्यात पहिले खाली ठेवते, जी ताटं आहे ते बाजूला उभे ठेवते. उगाचच एवढ्या एवढ्या भांड्यांचा खूप मोठाही पसारा दिसत नाही, सिस्टमॅटिक भांडेही त्या जाळीमध्ये जातात आणि भांडीही व्यवस्थित घासून होतात. त्याचबरोबर गॅसच्या शेगड्या आहे, वरचे जे आहे तेही घासून होतात. पातेले एकात एक घातल्यामुळे तोही पसारा थोडासा कमी दिसतो. अशा पद्धतीने ना भांडी घासायला मला खूप आवडतं आणि त्यामुळे जरा सोपंही गोष्टी होतात. तर तुम्हीही त्या गोष्टी करू शकतात. आणि भांडी घासणं ना हे आता आपल्याला कायमचंच आलेलं आहे. आता तर मशीन पण आलेली आहे, पण मशीनमध्ये ना भांडी लावण्यापेक्षा, ती काढण्यापेक्षा, तिच्यात लिक्विड घाला, हे सगळं करण्यापेक्षा तर माझी हाताने भांडी घासून होतात. त्यामुळे मशीनपेक्षाही मला ही खूप बेटर पद्धत आहे. आणि मशीन आपण मिडल क्लास लोकं लवकर घेऊ शकत नाही असं नाही आहे, पण आपल्याला त्यापेक्षा हाताने घासलेली भांडी कधीही योग्यच वाटतं. तुम्हाला काय वाटतं? भांडी कितीही मशीन असो, काही असो, आता कपड्यांचं पण मशीन आहे, तरीही आपल्याला कधीतरी हाताने कपडे धुतल्याशिवाय मनाला शांती मिळत नाही. सो तसंच इथं काहीतरी आहे. चला आता भांडी घासून झाली आहे, त्याचबरोबर किचनही लगेच क्लीन होऊन जातं. आणि या आपल्या ऑइलच्या बॉटल आहे ज्या की थोडंसं तेलकट वाटतं आहे आणि त्यातलं तेल थोडं कमी होतं आहे, म्हणून आतून नाही पण बाहेरून त्याचा तेलकटपणा जाण्यासाठी स्वच्छ अशा त्या मी घासून घेणार आणि घासल्या का वरती धुवून लगेच पुसून बाजूला ठेवते. म्हणजे भांड्याबरोबर ना आपली घरातली एखादी गोष्ट आहे काहीतरी क्लीन करायची तीही होऊन जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आजूबाजूला गाणे लावलेले असेल तर आणखीनच मजा की आपण तेवढ्या वेळात किती कामं करून जातो हे आपल्यालाही कळत नाही. आता लग्न झालं आहे, लहान मुलं आहे आजूबाजूला, त्यामुळे हे ला गाणे लावून कामं करण्याचं प्रमाण जरी कमी झालं असेल ना, लग्नाच्या आधी मस्त गाणे लावून खूप सगळं काम क केलं जायचं. आता थोडंसं मुलांमुळे थोडंसं प्रमाण कमी होतं.
असो, त्याचबरोबर जर भांडी लावायला वगैरे कंटाळा येतो आहे तर बऱ्याचदा ज्यांच्या घरात दोन दोन बायका असतात, एकाने भांडी घासली एकाने धुतली, तर पहिले तर तसंच करायचो. आई आणि मी, आई घासून द्यायची, मी धुवून घ्यायचे, त्यामुळे कामही खूप पटकन होतं. आता कसं झालं आहे, किचन आहे, त्या पहिले आपण बाहेर भांडी घासायचो, आता किचन असल्यामुळे बेसिंगमध्ये आपल्याला एकच जण उभं राहू शकतं, त्यामुळे आणि आपण घरात एक असल्यामुळे आपण दुसरं कामं सांगणार पण कुणाला. असो, त्यानंतर ही भांडी सुकली की लावायची कामं मी मुलांना देते, जेणेकरून आपलं ते काम कमी होतं आणि मुलांनाही ती जागा कळते की आजही कुठं लावायचं आणि मुलांनाही ती सवय होते हळूहळू घरातली कामं करायची. कामं वाटून घेतली ना की थोडासा त्रासही कमी होतो. बऱ्याच जणांचं असं आहे, भांडी घासायला आवडतात पण लावायला आवडत नाही आणि माझं अगदी तसंच आहे. तरीही म्हणून मी आता आमच्या रॅक्स आहे, ट्रॉली नाही आहे, त्यामुळे मुलांना आरामात त्या लावता येतात, व्यवस्थित लावतात. चला आता बोलबोल करता भांडी कधी घासून झाली तुम्हालाही कळलं नसेल आणि भांडी घासता घासता माझं किचनही इकडे क्लीन करायचं काम होऊन गेलं. आणि भांडी किचन सगळं काही क्लीन नसलं की रात्रीची झुरळं तर येत नाही, घर स्वच्छ होतं, किचन स्वच्छ होतं आणि सकाळी उठल्यानंतर आपल्याला तितकंच फ्रेश वाटतं आणि आपण नवीन दिवसाची नवीन सुरुवात छान अशी फ्रेश केल्यामुळे ना दिवस चांगला जातो. आणि तेच जर भांडी आपण रात्रीची ठेवली तर तुम्हीच विचार करा, सकाळी तो ढिगभर भांड्यांचा पसारा आणि मुलांची घाई, टिफिन, आंघोळ या सगळ्या गोष्टी. त्यामुळे मला तरी ही सवय आहे की रात्रीच्या रात्री भांडी, किचन सगळंच काही क्लीन केलं जातं.
मी माझा गॅस भरपूर खराब झाला होता आणि त्यासाठी जे किचन क्लीनर वापरलं होतं, गॅस स्वच्छ केला होता, त्याचाही व्हिडिओ मी याच्यासोबत टॅग करते, तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा. काही गोष्टींना काही प्रोडक्टने आपलं कामही खूप सोपं होतं. जसं की आता भांडी घासण्यासाठी बाजारात भरपूर लिक्विड आलेले आहे, स्क्रब आलेले आहे, बऱ्याच गोष्टी आलेल्या आहे, त्याचाही वापर तुम्ही या ठिकाणी करू शकतात. चला, भांडी घासून झाली, किचन क्लीन झाला आहे, गॅस क्लीन झाला आहे आणि राहिलं त्या सिंक आणि नळ वगैरे, हेही एकदा स्वच्छ केलं की तिथेही घाण वास वगैरे येत नाही. आणि भांडी घासून झाल्यावर सगळ्यात महत्त्वाचं, भांड्याची घासणी घासायचं अजिबात विसरायचं नाही, नाहीतर त्यामध्ये भरपूर सारे कण अटकतात आणि तेच कुजतात आणि त्याचाच वास येतो आणि पुन्हा तेच आपल्या भांड्यांना लागतात. चला, नळ वगैरे बाजूच्या टाईल्स या सगळ्या धुतल्यानंतर आपलं सिंकही व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं. आप बघू शकतात मी जशी गाणे लावते तशी माझी हे दुसरेही गाणे बाजूला वाजतात, जसं की माझी मुलं हे पाहिजे ते पाहिजे, असं झालं, भांडण झालं, हे झालं आणि यामध्ये माझा किचनही क्लीन झाला. असो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं एखादी कमेंटही माझ्यासाठी खूप महत्त्वाची असते, सो तीही करायला तुम्ही विसरू नका. चला, खरकटही बाजूला काढून टाकले जातं आणि अशी जर जाळी ठेवली ना तर तुमच्या बेसिंगमध्ये अजिबात एकही दाणा जात नाही आणि बेसिंगही खराब होत नाही. आणि चला, सिंक आपला इथे क्लीन झालेला आहे आणि त्याच्याचबरोबर जे वायपर असतं ज्याने आपण एवढं सगळं पाणी ओढतो त्यालाही थोडासा शेवाळासारखा थर येतो आणि तेही इथे क्लीन करून मी घेते. अशा पद्धतीने ना माझं हे रुटीन आहे की मी रात्रीचं सगळं क्लीन झालं की रात्रभर ते छान सुकतं आणि दुसऱ्या दिवशी त्याचा वासही येत नाही आणि सगळ्या काही गोष्टी आपण पुन्हा नव्याने करायला सुरुवात होतो. हे जे कंटेनर बघताय तेही मी मिशोवरनं मागवले, तुम्हाला हवे असेल तर नक्की मी लिंक त्याची डिस्क्रिप्शनमध्ये देते. काही गोष्टींना काही सिस्टमॅटिक ठेवल्यामुळे कामं सोपी होतात, दिसायला फ्रेश वाटतं, मोकळं वाटतं थोडंसं आणि त्यामुळे आपल्याला काम करण्याची पुन्हा पुन्हा इच्छा होते. सो अशा पद्धतीने ना नैसर्गिक पद् आपल्या ज्या गोष्टी आहे जसं की भांडी घासणं, कपडे धुणं, या गोष्टी आपल्याला कितीही कंटाळवाण्या असल्या तरी आपण थोडंसं एन्जॉयबल करून ते गोष्टी सोप्या करू शकतो. सो चला, भांडी झाली आहे, किचन झालं आहे, सिंक झालं आहे आणि फायनली आपलं किचन वगैरे सगळं क्लीन झालं आहे. सो बाय, भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. आणि हो, एक गोष्ट राहिली, एवढा किचन क्लीन केल्यानंतर किचनचा जो कपडा आहे तो स्वच्छ केला नाही असं कसं होणार, तोही किचनमध्ये धुवून आणि मी बाहेर वाळत घालते रात्रीच्या वेळेस, जेणेकरून दुसऱ्या दिवशी तो मला पुन्हा कामात येतो. सो चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले त्यांच्या सगळ्यांचे तर धन्यवाद आहेच आणि ज्यांनी नाही केलं त्यांनी नक्की जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असा हा आपला किचन इथे छान असा नीटनेटका आणि क्लीन झालेला आहे आणि भरपूर ढीगभर भांडी.